मित्रांनो, iPhone sixteen लॉन्च झालेला आहे आणि त्याची प्री बुकिंग पण चालू झाली आहे आणि तो वीस तारखेपासून अवेलेबल होणार आहे इंडियामध्ये पण, राईट. तर आणि आपण तो आयफोन. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. काय सांगू मित्रांनो, आज आहे मंडे आणि काल आपण जस्ट फिरून आलो. व्लॉग तुम्ही बघितलाच असेल I hope, आणि आवडला पण असेल. आवडला असेल तर आत्ता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्याला पण आणि आत्ताच्या व्लॉगला पण. ओके, असो यार, काय सांगू, एक प्रॉब्लेम झाला आहे. काय माहिती आहे, आपला जी गाडी आहे यमुडी, यमुडी पडली आहे बंद. का? कारण की तिला म्हणजे ती काढलीच नाही, बरेच दिवस झालं, तर त्याच्यामुळे थोडासा इश्यू झाला आहे. बॅटरी I guess त्याची डाऊन झालेली आहे आणि सर्व्हिसिंगला पण टाकायची आहे. सो आपण आपला एक रेग्युलर सर्व्हिसिंगवाला आहे, त्याला कॉल केला, त्याला बोललो की सर्व्हिसिंग करायची आहे आणि बॅटरी फुल डाऊन आहे, तर तू येतो का? तो बोलले येतो, गाडी पिक कर आणि पिकअप, गाडी पिकअप आणि गाडी सोडायला आपण येतो. सो खूप भारी आहे. आणि यमुडीला आपली जेवढं सांभाळलं आहे ना मी, तर तेवढं त्यांनी पण सांभाळलं आहे, ऐसा विषय. पण मस्त, काय नाही, बॅटरी फक्त डाऊन असणार आहे I hope, आणि सर्व्हिसिंग करायची आहे, that's it. तो आत्ता येतोय, आला की त्याला दाखवतो आणि मग बघूयात काय किती खर्च काढते गाडी बाबा. चला जाऊयात आणि गाडी दाखवूयात. आपल्या मेकॅनिकल भाऊ आलेले आहेत. और भाई साहब
बस अरे कहाँ है दादा, कितना दिन के बाद आ रहे हैं।
फाइनली इधर छोड़ने, सर्विसिंग भी करवाना है और पहले डाउन है थोड़ा, ये देख लो,
देख लेते हैं कहाँ करेंगे।
गरीबों का है वो.
बैटरी डाउन है,
बैटरी डाउन है ना, मैं बोला ही, मुझे लगा ही कि बैटरी डाउन होगा.
अभी टो करके लेके जाता हूँ, चेक करता हूँ क्या क्या है, कॉल कर लेता हूँ.
हाँ अरे सुनो ना, सुनो ना, मैं क्या बोल रहा हूँ, हाँ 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 मैं क्या बोल रहा हूँ, मैं वही तो बोला ना, ये वाला करना है, ठीक है.
सस्पेंशन
ये सस्पेंशन का लो ऑयल लीक हो रहा है, ठीक है, वो ये देख लो. और बैटरी का तो चार्ज कर चार्ज करना पड़ेगा ना, वारंटी कार्ड का कुछ नहीं है, वो पहली बार आया है.
वारंटी कार्ड है, वारंटी कार्ड है, चेक करता हूँ पहले, उसके बाद अगर प्रॉब्लम दिया तो बैटरी चेक करके चार्जिंग करके एक बार देख लेता हूँ क्या है, बाकी चेक करके कॉल करते हैं.
हम्म
क्लच केबल खराब है, थोड़ा जाम जा रहा है.
हाँ हाँ, वो जाम जा रहा है.
हाँ तो वो तो पता नहीं, जब तक छोड़ दो, जब तक नहीं चाहिए
हाँ वो पहले ही बोल दिया मैंने, ठीक है, मुझे लगा ही, अरे वो चलाने को नहीं हो रहा था, ये तो समझ में आ गया.
देख लेना.
और सुनो ना, अपना है ना ये पता है, ये ठीक करवाया था.
हाँ.
हाँ, क्या किया था अब मैं बताता हूँ क्या हुआ.
टूट गया.
रुको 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 रुको, मैं बताता हूँ. ये वाला लगाया था ना, वो वाला लगाने की जरूरत नहीं है.
हाँ
मैं वो क्या बोल रहा हूँ, अगर अपने पास कोई, रुको रुको एक मिनट, अपने स्क्रू वगैरह कुछ है ना, ये एक्चुअली निकल गया है, तो ये वाला अगर बिठा है ना,
हाँ हाँ, इसमें स्क्रू मार देता हूँ, कोई दिक्कत नहीं. प्रेस निकल
अरे स्क्रू मार दिया ना, अगर ये ऐसे फिट करके ऐसे हो गया ना तो एकदम आराम से बैठेगा.
चलेगा, वो कर देता
ठीक है, वो वाला प्लीज मेरे लिए कर देना, ठीक है.
हूँ. हाँ,
और बाकी का मैं बताता हूँ, अगर वो ब्रेक पैड का देख लेना, ब्रेक पैड का किधर गया,
चलेगा ब्रेक पैड
चलेगा ना वो आगे का?
आगे का चेंज कर लिया, ऑयल गया है पूरा.
हाँ तो चेंज कर दो, ठीक है, वो चेंज कर दो. इतना भाई साहब बस करके दो, ठीक है.
करा देता ना दादा,
और मेरे को फिर से वो गाड़ी नहीं करवाना है, मतलब नहीं वो तो आगे का वो सब करके देख लेना, वो सब कर देना, बाकी कुछ नहीं, ठीक है.
कर देता.
अभी काय ना वो मित्रांनो, वो बड़ी गाड़ी आई है ना तब से इसको चलने ही नहीं हो रहा है. वो बड़ा बारिश आ रहा है तो कौन रेनकोट पहनेगा, तो इसकी वजह से मैं वही लेके जाता हूँ फिर ज्यादातर. ठीक है, एनीवे लेके जाओ फिर कोई नहीं.
मैं कॉल करता हूँ.
हाँ आणि हा, मी ही गाडी विकत नाहीये. लास्ट टाइम बोललो होतो की विकायची आपल्याला, पण ही गाडी विकणार नाहीये. बघूयात काय किती खर्च येतो आता. काय दिसते आपली एमओडी, बघू. काल रात्री एकदम चमकत होती. Let's see. हो हो, डबल एंट्री आहे, एक नंबर. जरा इकडे फिरव. आलो जरा इकडं. सुपर, एक नंबर दिसत आहे, कडक. वा, हे पण फिट झालेलं आहे. आणि आपलं चैन प्रॉपर सगळं असं असं वाटतं सगळं नवीन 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 झालंय गाडीचं. आणि हे पण नवीन बसवलेलं आहे, कारण ऑइल लीक झालेलं आपलं. सुपर, एक नंबर. क्लच नवीन लावलाय, एक नंबर, भारी भारी. रात्री थोडा लेट झालेला म्हणून म्हणलं त्या रात्री काय काढली नाही, आता एक राऊंड मारून घेऊया. काय विषय, गाडी कशी झाली बघून चक्कर मारून घेऊ. काय चमकते गाडी ना,
एकदम भारी.
कडक, एक नंबर, भारी आहे. तिचा आवाज पण बघ कसं झालाय, है ना, काय झालं आवाज? एक क्लिक मार तिकडनं, छेडूनी आरे यो हो, एक नंबर हा. एक नंबर सुपर यमुडी. आणि आपली काशी ड्रॉप एक नंबर अशा पार दिसाय, ब्ल्यू ब्ल्यू ब्ल्यू. मित्रांनो विचारू नका, पण जाम खर्च आलाय गाडीला. असो ठीक आहे, सॅटिस्फाईड आहे, कारण की that is fine. पण एक नंबर गाडी चुम्मा झाली आहे. आता असं वाटतं की राईडला घेऊन जावं या वीकेंडला. Let see, कुठेतरी आपल्याला जायचंच आहे. सो let see, कुठे गेलो तर नक्कीच आपला व्लॉग येईलच. अजून एक टॉपिक होता मला, तोच ॲक्च्युली हे करायचं आहे की मित्रांनो मला एक सांगा, आयफोन मित्रांनो iPhone sixteen लॉन्च झालेला आहे आणि त्याची प्री बुकिंग पण चालू झाली आहे आणि तो वीस तारखेपासून अवेलेबल होणार आहे इंडियामध्ये पण, राईट. तर आणि आपण तो आयफोन घेण्याचा विचार करतोय, बाकी काय नाही. iPhone sixteen लॉन्च झाला आहे, घेऊ का नको तो मला कळत नाही ॲक्च्युली, कारण की मी जर त्यांचा इव्हेंट वगैरे सगळा बघितला, पण मला असं एवढं काय जास्त फीचर्स वगैरे काय वाटले नाही. पण आता ते मन जरा हे झालं आहे की घ्यावा घ्यावा घ्यावा. पण माझी बायको आहे ना, बायको काय काय घरच्या वर लय त्रास देते मला <laughs> आयुष्यात. कारण की तर मी वैशूला विचारलं की म्हटलं घेऊ का, मग ती म्हणजे तिचा चेहरा थोडासा हे झाला, तुम्ही समजू शकता <laughs> असा विषय आहे. पण चालला विषय माझा की ट्रेडिंग करावा, Apple ट्रेडिंग. हां, बऱ्याच लोकांना माहिती नसेल की Apple ट्रेडिंग म्हणजे काय. Apple ट्रेडिंग म्हणजे आपला जो जुना आयफोन आहे तो आपण त्यांनाच एक्सचेंज करून जे काय असेल म्हणजे what ever जे प्राईस असेल त्या याची आपल्या फोनची, जुन्या फोनची, तर तेवढी मायनस करून आपल्याला फक्त वरचे अमाऊंट भरावी लागते. That is the Apple trading. आणि ह्या यू म्हणजे यू एसला म्हणा, आपल्या इकडे म्हणा, सगळीकडे चालतो तो. तर बघूयात Apple ट्रेडिंगचा विषय. Let see let see let see, समजत नाही आहे बट बघूयात. कारण की मला पण खरंच म्हणजे आतून पण वाटत नाही आहे की घ्यावा म्हणून, कारण की कारण की कारण की कारण की काय मोकार पैसे जातील. हा विषय काय झाला आहे ना, माझा हा जो फोन आहे ज्या ज्यामध्ये मी आपण ब्लॉगिंग वगैरे करतो, तर त्याच्यावरती सगळा लोड आलेला आहे. कारण की माझ्या दुसऱ्या चॅनलचं, आपल्या ह्या चॅनलचं, इंस्टाग्रामचं वगैरे सगळं, म्हणजे जेवढं जेवढं काय शूट करतो आपण ते सगळं याच यानेच करतो. तर याच्यामुळे एवढा लोड आला आहे ना, अपलोडिंग, एडिटिंग सगळं याच्यात खूप लोड आलेला आहे जास्त. तर याची जरा बॅटरी डिग्रेड झाली आहे. तर माझा विषय असा चालला आहे की याची बॅटरी चेंज करावी, म्हणजे बॅटरी न्यू टाकावी की नवीन आयफोन घ्यावा. नवीन आयफोन म्हणजे एक किडनी फॉर एक्झाम्पल, ओके. आणि जर फीचर म्हणाल तर कॅमेरा असा होता, असं असा होता, असा केला आणि Apple वाले म्हटले की आम्ही तो काहीतरी something camera fusion camera something केला आहे. मला लिटरली सांगतो अजिबात आवडलेलं नाही ते काय फ्युजन वगैरे असेल ना, सेमच असणार आहे त्या, बाकी त्याच्या पलीकडे काही नसणार आहे. आणि कॅमेराबद्दल म्हणाल तर मला ह्या फोनचा फिफ्टीनचा कॅमेरा बेस्ट आहे, बेस्ट. म्हणजे मला वाटत नाही की याच्यानंतर ते नंतर अजून थोडं सी सेवन्टीन एटीन वाटत तेव्हा मे बी ते थोडंसं अपग्रेड करतील. आता सध्या तर अपग्रेड नाही करणार आहे. आणि प्लस सिक्स्टी हर्ट्ज तोच ठेवला आहे, सिक्स्टी हर्ट्ज डिस्प्ले ठेवला आहे. अरे काय बोलू तुम्हाला, हां जरा तरी लास्ट ठेवा रे, एवढे पैसे घेताय तुम्ही, सिक्स्टी हर्ट्जच देताय अजून पण, हट. आणि प्लस तो एक बटन फक्त ॲड केला आहे, बाकी काहीच नाही आहे. आणि आपल्याला जे सायलेंट करतो ना तेच बरं वाटतं, ते दुसरं बटन काय दिले मोकार त्याच्या आईला, अवघडच विषय करून ठेवला आहे त्यांनी. पण नाही वाटलं मला, कारण की आपण आधी वापरलं होतं इलेवन प्रो, इलेवन प्रो नंतर आपण घेतलाच नव्हता आणि त्यात डायरेक्टली आपण घेतला फिफ्टीन. सो असा विषय आहे तो, बघूयात. माझं मन नाही करत आहे घ्यायचं, पण बघू. पण आता मन मन आहे ना, कधीही फिरल काय सांगता येत नाही. पण let's see, update तर तुम्हाला भेटतच राहील ना मित्रांनो. घेतला तर घेतला, नाहीतर राहिला. <laughs> आणि हो, अजून एक गोष्ट म्हणजे की एक सरप्राईज येणार आहे लवकरच, म्हणजे मे बी पुढच्या एक दोन ब्लॉगमध्ये तर डेफिनेटली येईल. मी खूप एक्सायटेड, खूप एक्सायटेड, म्हणजे सांगू नाही शकत आहे, पण मी सांगणार आहे एक दोन ब्लॉगमध्ये पुढच्या सरप्राईज रिव्हील होणार आहे. So stay tuned. चला आजच्या पुरतं एवढंच, भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम. चला, आणि सगळे व्यवस्थित राहा, ठीक आहे. Take care, bye.